नगर कोपरगाव राष्ट्रीय महामार्गावर राहुरी तालुक्याच्या हद्दीत गेल्या 2 वर्षात 400 अपघात होऊन त्यात सुमारे 300 जण मयत झालेले आहेत. तर गेल्या 12 दिवसात 7 जणांचा या अपघातात बळी गेलेला आहे. अपघाताची मालिका सुरूच असल्याने गेंड्याची कातडे पांघरलेल्या राष्ट्रीय महामार्ग प्रशासन अधिकारी आणि संबंधित ठेकेदार यांच्यावर गुन्हे दाखल झाल्याशिवाय वठणीवर येणार नाहीत, असा हल्लाबोल माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केला आहे.
पाहिजे का नाही? तुमच्या सगळ्याचं काय मत असेल ते आपण सांगा. म्हणजे किती याच्यामध्ये डांबर काय क्वालिटीचा वापरला, काय जर 5-6 महिन्यात रस्ता उखळा, अक्षरशः काही काही ठिकाणी म्हणजे रस्ता आहे का काय काहीच कळत नाही अक्षरशः. याला या भ्रष्टाचाराला जबाबदार कोण? हे जर असंच मोकळं सोडलं तर उद्या परत आत्ताचा ठेकेदार तोही असेच पैसे खाईल, परत हाय तीच पिढा आपल्या मागे पुढचे 25 वर्ष होईल. याकरता या अधिकाऱ्याला जबाबदार धरावा अशी आमची PI साहेब मागणी आहे. तुम्ही हे जे स्वामी त्यांच्याशी पण बोलू नका, SP साहेबाला त्यांचे मुंबईचे अधिकारी आहेत त्यांना बोला, एखादा अधिकारी बडतर्फ तरी करा, नाही तुम्हाला हे तर काहीतरी कारवाई झाली पाहिजे. या आमच्या तीव्र भावना आहेत, ह्या त्यांना कळवा. इथं आले यायचं बोला, पण लोकांच्या भावना तीव्र आहेत, आले तर तुम्हाला काहीतरी ऍक्शन आम्हाला शब्द द्यावा लागेल.
जे काही मागणी गुन्हा दाखल करण्याची त्याच्या बाबतीत आता सध्याचं, कारण अंत्यविधीला येणारी लोक असतात आणि युनिव्हर्सिटीपर्यंत ट्रॅफिक आहे. अंत्यविधीनंतर आजच दुपारी वाटलं त्यांना बोलू, थोडंसं आमची विनंती. नाही नाही नाही, माझी विनंती आहे, ट्रॅफिक डायव्हर्जन दुपारी 12 म्हटलं पण 1 पर्यंत इकडे ट्रक येणार नाही.
त्या नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे रिजनल मॅनेजर आहेत, ते सकाळी ज्या पद्धतीने बोलले ते अत्यंत असंवेदनशील पद्धतीने बोलले. मी त्यांना म्हणलं आमच्या माणसांचे जीव एवढे स्वस्त आहेत का? म्हणलं रोज किड्या मुंग्याप्रमाणे माणसं चालली आहेत, हे तुम्ही काम केलं, किती कोटीचं काम होतं आम्हाला काय माहित नाही, कोण ठेकेदार होतं ते माहित नाही. अरे पण कमीत कमी एखादा वर्ष तरी टिकावं, एखादा वर्ष. याला जबाबदारी, ह्या भ्रष्टाचाराला ज्यांनी माती खाल्ली याच्यामध्ये त्यांना काहीतरी झालं पाहिजे ना, का नाही तर ते आपले फक्त नगरून बदली होऊन पुण्याला गेले, पुण्याहून सांगलीला गेले, एवढंच. आमचे मात्र आमचे इथं जीव चाललेत. म्हणजे सकाळी जायचं, ह्या विद्यार्थी किती लहान लहान मुलं, विद्यार्थी पालक विद्यार्थ्यांना घेऊन रस्ता जातात, काय सकाळी आपला मुलगा संध्याकाळी घरी येईल का नाही याची शाश्वती राहिलेली नाही, आणि तुम्ही कारवाई करत नाही खुशाल. त्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं निलंबन काय म्हणा त्याचं हे झालं पाहिजे, काय ना काय ऍक्शन आम्हाला घेतल्याचं आश्वासन मिळाल्याशिवाय इथून उठणार नाही.
आपल्याला या भ्रष्ट अधिकाऱ्यावरती काय कारवाई करणार हे आपल्याला त्या ठिकाणी आश्वासन पाहिजे. तुम्ही नगरच्या यांना बोलण्यापेक्षा मुंबईला बोला, इथं वातावरण किती तीव्र आहे तुम्हाला या ठिकाणी माहिती आहे. त्यांना मुंबईत बसून याची कल्पना नाही. इथं आमचे किती लोक गेले, जीवाभावाचे किती गेले, काय कुठल्या कुठल्या कुटुंबावर काय उडवलेलं आहे याच्याबद्दल त्यांना काय सोयरसुतक नाही. एखाद्या अधिकाऱ्याचा आम्हाला कारवाई करा एवढी आमची मागणी केली. पुढचा अधिकारी इथं नीट त्या ठिकाणी कामावर लक्ष देईल, पुढचं जे काम होणार आहे ते व्यवस्थित होईल एवढी आमची मागणी आहे. आणि नवीन जे काम आता चालू होणार आहे त्या कामाला आमचं पूर्ण सहकार्य असणार आहे. काय अडचण आली आम्ही सहकार्य करू, पण मात्र चूक झाली तिथं मात्र आम्हाला काहीतरी कारवाई दिसली पाहिजे. तुम्ही NHAIच्या मुंबईच्या अधिकाऱ्यांशी बोला, आम्ही उठणार नाही काहीतरी शब्द घेतल्याशिवाय.
करणार आहोत हे आम्हाला या ठिकाणी सांगायचे. हे दोन मुद्दे होते.
शांतता घ्या. गेल्या काही दिवसामध्ये आपण सगळेजण बघतो आहोत की आपल्यातले कित्येक जीवाभावाची लोक या रस्त्याच्या दुरावस्थेमुळं आपल्या प्राणाला मुकलेले आहेत. PI साहेब, मी बहुतेक काल परवा आकडेवारी राहुरी तालुक्याची घेतली. गेल्या फक्त 2 वर्षामध्ये या आपल्या तालुक्याची हद्द बाबुळगाव पासून चालू होते आणि इकडे कोलारपर्यंत आहे. एवढ्याच टापूमध्ये 2 वर्षामध्ये मला जी आकडेवारी सांगण्यात आली, 400 काहीतरी अपघात झाले आणि 300 काहीतरी लोकांना जीव गमवावा लागलेला आहे. आणि गेल्या 10 दिवसात तर अक्षरशः एक दिवस असा जात नाही की कुणी गेलं नाही, कुठला अपघात झाला नाही. अक्षरशः तरुण मुलं असतील, वयोवृद्ध असतील, सर्व विद्यार्थी असतील, कित्येकांना आपला जीव त्या ठिकाणी गमवावा लागलेला आहे. ही जी भावना लोकांची झाली, हा उद्रेक का एका दिवसातला विषय नाही. हा हे सातत्यानं जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. सातत्यानं एवढे अपघात झाल्यामुळे ही उद्रेक हा या जनतेचा झालेला आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे खरं 3 वर्षामध्ये कोट्यावधी रुपये या रोडचं काम करण्यामध्ये खर्च झालेले आहेत. मगाशी देशपांडे साहेब तुम्ही सांगितलं की बाबा गडकरी साहेबांच्या मंत्रालयानं जे काय टेंडर काढलं, 2-3 वेळेस टेंडर काढलं, बिलो 30-30% बिलो ठेकेदारांनी टेंडर भरलं आणि बिलो भरल्यामुळे त्यांनी काम अर्धवट सोडून गेला.
अरे कदाचित मग टेंडर प्रक्रियेमध्ये हे बघितलं गेलं पाहिजे त्या ठेकेदाराची तेवढी ऐपत आहे का नाही, त्याचे काय नेमके एवढ्या नॅशनल हायवेचं टेंडर जेव्हा निघतं त्यावेळेस जर तीन तीनदा ठेकेदार पळून जात असेल तर लायकीचा ठेकेदाराची काहीतरी त्या टेंडरमध्ये कंडिशन पाहिजे. आमचं नवीन आता टेंडर निघालेलं आहे, नवीन कामाची वर्क ऑर्डर, नवीन मला माहित नाही काय नाव त्यांचं ठेकेदाराला, त्याला नवीन कामाची गर्ग म्हणून कोण आहेत त्यांना नवीन कामाची ऑर्डर मिळालेली आहे. त्यांच्याबद्दल आम्हाला आता काही बोलायचं नाही. त्यांनी काम करावं, नवीन करावं, चांगलं काम करावं, आमचाही सगळा सपोर्ट त्याला राहील. पण मात्र हे झालं कशामुळे, तर जुने जे काही ठेकेदार ज्यांनी या मेंटेनन्सचं काम केलं, अक्षरशः तुम्हाला सांगतो मेंटेनन्सचे पैसे हे या ठेकेदारांना अधिकाऱ्यांच्या घरी गेलेत असा आमचा स्पष्ट त्या ठिकाणी आरोप आहे. आणि त्याच्यामुळं यांच्या या माती खाण्यामुळे आमचे या ठिकाणी रोज त्या ठिकाणी जीव चाललेले आहेत. आणि म्हणून आमचं सगळ्याचं म्हणणं होतं की त्या ठेकेदार असतील की ते कोण संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करा की जेणेकरून नवीन पुढचा अधिकारी असेल, नवीन ठेकेदार असेल तो तरी माती खाणार नाही, पुढचं आमचं तरी काम त्या ठिकाणी नीट होईल. हीच खरं या सगळ्या आपल्यातून गेलेल्या मृतात्म्यांना खरं एका प्रकारे श्रद्धांजली होईल अशी आमची त्या ठिकाणी भावना आहे. या कालचा जो विषय झाला, खरं काल पण ज्या कृती समितीने जे काही आंदोलन केलं तर याच भावनेतनं केलं. नऊ नऊ लोक जर जात असतील तर लोक रस्त्यावर येणार नाहीत तर काय घरात बसून राहतील? काल जे काही आंदोलन राहुरी फॅक्टरीला काल का परवा मला वाटतं झालं ते देखील याच भावनेतनं झालं. जिल्हाधिकारी ठीक आहे, जिल्हाधिकारी आहेत, IAS officer आहेत, पण ज्या वेळेस रास्ता रोको होता मग तो न्याय सगळ्याला एकच आहे. मग एखादा छोटा कुणी कामगार असेल आणि जिल्हाधिकारी असेल, राज्याचा मुख्यमंत्री जरी असेल तरी त्याला न्याय सारखाच होता. पण तरी देखील तिथं जी काय झटापट झाली, काय झाली असेल तर त्याच्यामध्ये माझ्या मते ह्या आंदोलकांचा काही दोष नाही. त्या भावनेतनं जे केलं, उलट जबाबदार IAS अधिकाऱ्यांनी त्यांची भावना समजून तिथं जर ते आले असते तर कदाचित आंदोलन थांबलं असतं, पुढच्या गोष्टी वाचल्या असत्या. हे गुन्हे देखील मागे घेतले गेले पाहिजे, हे याचा देखील तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला आश्वासित करा. हे 9 लोकांवरती जे आंदोलकांवर गुन्हे झाले ते देखील त्या ठिकाणी मागे घेतले गेले पाहिजे. या आता नॅशनल हायवेच्या ऑथॉरिटीच्या लोकांनी लेखी त्या ठिकाणी दिले आणि त्याच्यावरनं पोलीस गुन्हे दाखल करतायत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आज खरं अत्यंत खरं दुःखाची गोष्ट आहे. सकाळीच मला वाटतं डॉक्टर राहुरीच्या आमच्या कार्यकर्त्यांचे फोन आले की बाबा एक ठिकाणी असा असा अपघात झालाय, माहित नव्हतं आधी कोण आहे. नंतर जेव्हा कळालं आमचे मित्र संकेत, त्यांचे वडिलांचं नाव कळालं, मी संकेतला फोन केला, बाबा काहीतरी बहुतेक ऍक्सिडेंट झालाय. तोही तिथं गेल्यानंतर थोड्या वेळाने तर बातमी कळाली की ते राहिलेले नाहीत.
अत्यंत खरं दुःखद घटना आणि ह्या सगळ्याच कुटुंबावर 10 दिवसामध्ये मोठे आघात झालेले आहेत. या सर्वांना खरं भावपूर्ण श्रद्धांजली त्या ठिकाणी अर्पण करतो. माझं म्हणणं आता आपल्या ज्या दोन प्रमुख मागण्या होत्या की रस्त्याचं डायव्हर्जन सुरू झालंय, मला वाटतं अवजड वाहनांचं रस्त्याचं डायव्हर्जन हे सुरू झालेलं आहे. आता अवजड वाहनं या रस्त्याने इथं येणार नाहीत. आणि दुसरं गुन्हा दाखल करायचा ती देखील मागणी त्यांनी आता दाखल पोलीस गुन्हा DYSP साहेब दाखल करतायत. फक्त तिसरी आमची जी मागणी आमच्या आंदोलकांवरचे गुन्हे त्याचं देखील आम्हाला लेखी द्या. आता दुसरी गोष्ट, दुधाडे कुटुंबियांची देखील भावना आपण आता थोडी लक्षात घेतली पाहिजे. पोस्टमार्टम त्या ठिकाणी चालू आहे, अंत्यविधीला त्यांचे देखील पाहुणे आहेत, त्यामुळं ठीक आहे ना, इथलं आपलं बाबळेश्वरचं झालं, आम्हाला पुढचं झालं तर तेही चांगली गोष्ट आहे. आणि हे आपण इथं कुठल्या अवस्थेत ठीक आहे, त्यामुळं या ठिकाणी माझं मत आता आपल्या प्रमुख मागण्या मान्य त्या ठिकाणी केल्या. गुन्ह्याची मागणी देखील, गुन्ह्याची देखील आमचा थोडं हा हा
हा मिटतं आता.
हे बघा, परवा जो राहुरी फॅक्टरीच्या आंदोलनात 9 आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झाले त्यावरती कोणती हार्श ऍक्शन सध्या घेतलेली नाहीये. आणि सामाजिक, ऐका ऐका पुढचं ऐका, सध्या आतापर्यंत घेतलेली नाहीये. तर त्याच्यामध्ये सामाजिक आणि राजकीय आंदोलकांवरील जे गुन्हे असतात, आता सन्माननीय दादा माजी मंत्री राहिलेले आहेत, त्यांना माहिती आहे, हे जे गुन्हे असतात याच्यामध्ये HDM अध्यक्ष आहेत, मी स्वतः DYSP म्हणून सचिव आहे आणि एक शासकीय सरकारी वकील असतात ते याच्यामध्ये सदस्य असतात. तर ही एकत्रित जी समिती असते ती शिफारस करते, त्यामध्ये शासनाचा GR असतो. सद्यस्थितीत GR आहे जून 2025 पर्यंतच्या आंदोलनाविषयी आहे. लेटेस्ट GR आल्यानंतर त्याची प्रक्रिया आम्ही सुरू करू. त्या प्रकारचं निवेदन तुम्ही आम्हाला देऊ शकता, आम्ही ते फॉरवर्ड करू, त्याच्यामध्ये कारवाई करू. तुम्ही आम्हाला लेखी द्या, आम्ही त्याच्यामध्ये रिप्लाय देऊ. त्याच्या
देतात, लेखी देतात.
हा?
बरोबर आहे, तुमच्या अंगाला धक्का लागणार नाही याची मी शाश्वती तुम्हाला देतो अजिबात, कारण तुम्ही जे काय केलेलं आहे हे काय तुमच्यासाठी केलेलं नाही. या रस्त्यामध्ये ज्यांचे बळी गेलेले आहेत आणि पुढचे बळी जाऊ नयेत या कृतीपोटी तुमची ती कृती होती. त्याच्याबद्दल सगळा तालुका तुमच्या पाठीमागे, तुमच्या अंगाला धक्का लागणार नाही याची ग्वाही त्या ठिकाणी मी देतो. आणि त्यांनी सांगितलं लेखी, त्यानिमित्त प्रोसिजर चालू करते असं लेखी देणार आहेत ते. नको आता त्या ठीक आहे, मी त्याच्याबद्दलही मगाशी माझ्या भाषणात बोललो. खरं जेव्हा रास्ता रोको होता त्यावेळी रस्ता बंद केला, मग तो कलेक्टरसाठी देखील तेवढाच होता, सर्वसामान्य माणसाला देखील तेवढाच होता, राज्याचा मुख्यमंत्री जरी असता त्यासाठी देखील तेवढाच होता. त्यामुळे त्याच्याबद्दल तुमच्या कलेक्टरला अडवलं म्हणून असेल तर असा काही विषय नाही. हा मग ते काहीतरी कारण काढून केलं, पण त्याच्यामध्ये आता सांगितलेलं आहे तुमच्या कुणाच्याही अंगाला धक्का लागणार नाही, सगळा तालुका तुमच्या पाठीशी आहे आणि लेखी देऊन ती प्रक्रिया चालू करतील. आता स्वर्गीय के ना करणं, त्यामुळं माझी आता विनंती आहे की आम्ही सगळे अत्यंत तीव्र भावनेने या ठिकाणी आलो. आपण आश्वासित पोलीस आता गुन्हा दाखल, ते पत्र जे नॅशनल हायवेचं आलं त्यानुसार गुन्हा देखील दाखल होतोय आणि अधिकारी सगळं ते जर झालं नाही, तुम्ही आता सांगितलं पण पत्र मी माझ्या डोळ्याने बघितलं, त्या पत्राच्या अनुषंगानं पोलीस गुन्हा दाखल करणार आहेत. स्वर्गीय दुधाडे यांना या ठिकाणी आपण सर्वजण 2 मिनिटं शांततेत उभं राहून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू.
विद्यापीठामध्ये सर्व्हिस करत असताना रिटायर झालेले आहेत आणि राहुरी खुर्दमध्ये राजेश्वर कॉलनीमध्ये राहत आहेत. आम्ही भेटायला गेल्यानंतर इतकं वाईट वाटलं काही त्यांच्या पत्नी, त्यांची मुलगी अजून काही व्यवस्थित बोलत नाही नातेवाईकावरून, वाईट वाटतं. काय केवढी मुंग्यासारखे या
2 मिनिटं त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली द्या. या श्रद्धांजली वाहण्यासाठी आपल्याला इथं या गोष्टीसाठी
तीव्रता त्यांना बहुतेक त्याची एवढी काय तीव्रता वाटली नाही, पण त्यांना आपण जरा कम्युनिकेट करा काय तीव्रता आहे आणि एखाद्या अधिकारी जो तत्कालीन अधिकारी होता इथला त्याच्यावरती काहीतरी ऍक्शन घ्या, निलंबन करा, बडतर्फ करा, आमचं म्हणणे गुन्हा दाखल करा. काहीच जर तुम्ही ऍक्शन घेणार नसाल तर मात्र आमच्या भावना खूप तीव्र त्या ठिकाणी. काय म्हणणं त्याचं काम अजून चालू आहे, त्याला आमचं सगळं सहकार्य लाभेल, कारण काम व्हावं ही आमची पण इच्छा आहे. पण ज्यांनी याच्या अगोदर बेजबाबदारपणे काम केलेलं आहे, ज्या अधिकाऱ्यांनी सुपरविजन करणं ज्या अधिकाऱ्यांचं काम होतं त्यांची अकाउंटेबिलिटी कुठे आहे? ज्यांच्यामुळे हे आमचे रोज जीव चालले त्यांच्यावर काहीतरी ऍक्शन झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. आपण तिथल्या मुंबईतल्या अधिकाऱ्यांशी कम्युनिकेट करा आणि काहीतरी ऍक्शन त्याच्यावर घ्या.
तुम्हाला आज डेड बॉडी इथं समोर त्यांचे मुलं तिथं बसलेले साहेब, तेवढं तर गांभीर्य घ्या. गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, तोपर्यंत पीएम करणार नाही साहेब.
आम्हाला समजतं आहे की मागच्या काही दिवसामध्ये फेटल ऍक्सिडेंट झालेले आहेत. आता तुमचे काही लोकांचे म्हणणे ऐकून घेतले आहेत, बरोबर. आता आपण 3 मुद्दे प्रामुख्याने मांडलेले आहेत. या ठिकाणी डायव्हर्जनचा एक मुद्दा होता. आताच मी वरिष्ठांशी बोललेलो आहे. डायव्हर्जन आपलं सुरू झालेलं आहे. हेवी व्हेकलसाठी हा रोड बंद राहणार आहे काही दिवसांसाठी, जोपर्यंत या रस्त्याचं काम होत नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे की या रस्त्याच्या निकृष्ट कामाबाबत जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर कारवाईबाबत, बरोबर, किंवा गुन्हे दाखल बाबत, तर या संदर्भात पण आम्ही त्यांच्या वरिष्ठांशी बोललेलो आहोत. त्यानुसार त्यांची चौकशी करून जे कोणी याला जबाबदार असतील त्यांच्यावर पण कारवाईचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि तिसरा मुद्दा परवाच्या दाखल गुन्ह्याबाबत, तो ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या. नाही नाही, याच्यामध्ये कोणालाही त्यांनी आम्हाला असं सांगितलं. आता गुन्हा दाखल बाबत त्यांची NHAIची जी अथॉरिटी आहे, पूर्वीचे जे कोणी ठेकेदार असतील किंवा अधिकारी असतील, खाली खाली बसा, शांत व्हा, शांत व्हा, ऐकून घ्या. आज आम्ही इमिजिएट डायव्हर्जन सुरू केलेलं आहे. हेवी व्हेकल किंवा मोठं वाहन कोणतंही या रस्त्यावरून जाणार नाही.
NHAI अधिकारी पण येत आहे, पण त्यापूर्वी आम्ही तुम्हाला हे याच्याकडून जे काही कम्युनिकेट झालं ते पण सांगतोय.
पुढे डेंगे साहेब जिथं असतील त्यांनी इथं इकडे समोर या आणि ह्या खुनाची जबाबदारी कोणावर टाकायची ते सांगा. कारण की दररोज 2-3 2-3 माणसं जाऊ राहिलेत, ते आमच्या तुमच्या घरातले जाऊ राहिले, सर्वसाधारण घरातले लोक जाऊ राहिलेत. आणि जोपर्यंत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, हे तुम्हाला आत्ताच ताकीद देतो.
राहुरी तालुक्याच्या हद्दीमध्ये म्हणजे मला वाटतं इथून आपल्या बाबुळगाव पासून ते इथं कोल्हारपर्यंत 2च वर्षामध्ये जवळपास 400च्या पुढे ऍक्सिडेंट झालेत आणि 300च्या पेक्षा वरती जीव गेलेले आहेत. हे फक्त एवढ्या पॅच मध्ये पूर्ण नगर पासून कोपरगाव पण 1000च्या पुढे आकडा असू शकेल याला. आणि हे फक्त या 1-2 वर्षातले, मागच्या 4-5 वर्षातले तर आकडे अजून घेतलेले पण नाही. एवढ्या जर का हे अधिकारी लोक जर का इतक्या निकृष्ट दर्जाची कामं हे जर असंच जर चालत राहिलं तर आमच्या जीवाची किंमत काय? ह्या जे लोक जे मृत्युमुखी पडले त्यांना देखील न्याय मिळाला, त्यांना खरी श्रद्धांजली हीच आहे की या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई गुन्हे दाखल झाले पाहिजे म्हणजे पाहिजे.
कारवाई केली असती. आज त्याच्यानंतर तुम्ही गाडीच्या खाली उतरले नाही तर 3 लोकांचा जीव गेलेला आहे, याची जबाबदारी तुम्ही कलेक्टर साहेब घेणार आहात का? तुम्ही स्वतः जिल्ह्याचे बॉस आहात तर तुमचं काम नाही का? नगर जिल्ह्यामधले सगळे रस्ते जवळजवळ चांगले, फक्त नगर मनमाड रस्ताच या रस्त्याला काहीतरी काय कलंक लागलाय काही कळत नाही. आणि याच्यामध्ये फोर व्हीलर वाल्याला काही प्रॉब्लेम नाही, जो उच्च म्हणजे जो मोठ्या गाड्यामध्ये फिरतो त्याचा ऍक्सिडेंट जरी झाला तर त्याचा जीव जात नाही, परंतु गोरगरीब रस्त्यावर हे जे तालुक्याच्या कडाला गावा रस्त्याच्या कडाला जे गावकरी आहेत या यांचे मुलं जर आज नगरला MIDC ला गेले, कोणी जर राहुरीला आलं तर घरी येईन म्हणून याची शाश्वती नाही.
आमचे वडील भाऊ सगळ्यांचे, आमचे वडील भाऊ ते रस्त्यावर फिरतात, किती किती जीव द्यायचे?
शांत शांत बसा, शांत बसा.
काय आता?
ज्या झालेल्या घटना आहे त्याची पूर्ण जबाबदारी या NHI जे रस्त्याचे जे ज्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट आहे का त्यांची जबाबदारी. मी सांगू इच्छितो दादा या ठिकाणी येऊन ज्यांना आपण निवडून देतो लोकशाहीमध्ये, प्रथम या ठिकाणी लोकप्रतिनिधी असतात, आमदार, खासदार आणि पालकमंत्री हे सर्वात पहिले गुन्हेगार. त्यांची जबाबदारी तालुक्यामधला विकास आणि तालुक्या अंतर्गत जे विकासाचे मुद्दे असतात का हे त्यांच्याकडे लक्ष द्यायचं. सर्वात प्रथम यांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे.
जे लोक रस्त्यावर येतात, अहो आम्ही किड्या मुंग्या आहे का हो? रोज एक बातमी, राहुरी फॅक्टरीचा काल एक ढोकणे गेला, आज हे पाहुणे गेले. 10 दिवसामध्ये 6 ते 7 बळी या ठिकाणी गेलेले आहेत. मी प्रशासनाचा निषेध करतो.
हे डायव्हर्जन हेवी ट्रॅफिकचं करायला त्यांनी सुरुवात करतो आणि एक तासामध्ये जी जड वाहतूक या रस्त्यावरची आहे ती नगर आणि बाभळेश्वर पर्यंत बंद करतो असं एक तासाभरात करतो असं त्यांनी आत्ता आश्वासित केलंय. आपण अंत्यविधीचा टायमिंग 2 वाजताचा दिलेला आहे, त्याच्या आत जर झाले तर परत आम्ही रस्त्यावर असं सांगितलंय. आणि दुसरा मुद्दा आपला असा आहे की हे पावसाळ्यापूर्वी या रस्त्याचे खड्डे बुजवण्याचं, पॅच मारण्याचं जे काम झालं होतं ते इतक्या निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे की सगळं आता वाटतंय का रस्त्याचं ह्या 5-6 महिन्यापूर्वी काम या रस्त्याचं झालं होतं, कोट्यावधी रुपयाचं टेंडर घेऊन या रस्त्याचं काम 5-6 महिन्यापूर्वी जर झालं असेल तर आज काय परिस्थिती या रस्त्याची आहे? हे National Highway Authority of India केंद्र सरकारची जी कंपनी त्यांच्याकडे हे काम आहे. आमचं असंही म्हणणं आहे, ते आता अधिकारी यायला निघालेत पण एवढा लोकांची संतप्त भावना बघून इथं यायचं की नाही त्यांचं बहुतेक हे चाललंय. पण 2 मिनिट रस्त्यामध्ये निघालेले आहेत ते आपल्या. मी त्यांच्या वरिष्ठांशी पण मुंबईला सकाळी बोललो. अहो म्हणलं जर तुम्ही 3 वर्ष सतत या रस्त्याच्या मेंटेनन्सचं काम करतात, आपला विषय आता नवीन जे काम मंजूर झालेलं आहे त्या ठेकेदारावर आमचा आपला काही रोष कसायचं कारण नाही, उलट ते काम व्हायला पाहिजे, त्याला काय सहकार्य असेल ते आम्ही सगळे सहकार्य करू. नवीन जो काम मंजूर झाले, वर्क ऑर्डर झाले, त्या ठेकेदाराबद्दल आमचं काय म्हणणं आहे, त्याचं काम आता चालू होणार आहे, त्याच्याबद्दल उलट आपण सगळ्यांनी सहकार्याची भावना घेऊ, त्यांना काय मदत लागली ती करू, कारण नवीन जे रस्त्याचं काम आहे ते देखील लवकर होणं गरजेचं आहे. पण या मृत्यूला जबाबदार हे जे मेंटेनन्सचं काम ज्यांनी केलं आणि ज्या अधिकाऱ्यांची जबाबदारी होती की हे काम चांगलं होतं का नाही बघायची, ते या सगळ्या 8-10 मृत्यूला जबाबदार आहे, त्यांचं काय करायचं, त्यांच्यावरती नेमकी काय कारवाई होणार? मी नॅशनल हायवेच्या नगरच्या अधिकाऱ्यांशी 4-5 दिवसापासून बोलतोय, आज त्यांच्या वरिष्ठांशी बोललो, मुंबईला त्यांची रिजनल मॅनेजर बसतात, ते मला बोलले आम्ही 5 वर्षाची वॉरंटी वगैरे घेऊ शकत नाही याला. म्हणलं 5 वर्ष लांब राहिले, म्हटलं 6 महिन्यापूर्वीच काम आहे, 6 महिन्यापूर्वीचं डांबर जर उघडून जर खड्डे पडून रोज जर आमचे जीव जात आहेत तर ह्याला जबाबदार कोणतरी धरा, एखाद्या नाही गुन्हा तर बडतर्फ तरी करा एखाद्या अधिकाऱ्याला.
जेणेकरून पुढचा अधिकारी नीट लक्ष घालून पुढचा आमचं पुढच्या पिढीचं काहीतरी.
माजी खासदार प्रसाद तनपुरे, कारखान्याचे संचालक युवा नेते हर्ष तनपुरे आंदोलनात सहभागी झाले होते. राहुरी येथील सेवानिवृत्त अधिकारी शशिकांत दुधाडे यांचा डिग्रज फाट्याजवळ सकाळी 7 वाजता अपघात झाला, त्यात ते मयत झाले. ही वार्ता राहुरीत समजताच शहरवासियांनी धाव घेतली. मयत दुधाडे यांचा मृतदेह रुग्णवाहिकेत ठेवून रस्त्यावर आणला आणि रास्ता रोको आंदोलन हाती घेतले. सुमारे 3 तास आंदोलन चालले आणि यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक आंदोलनात सहभागी झाले. श्रीरामपूर उपविभागाचे उपअधीक्षक जयदत्त भवर, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी बराच वेळ मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. अखेर 3 तासानंतर यश आले. आंदोलन चालू असताना देहरे येथे अपघातात एकाचा बळी गेला. संबंधित ठेकेदार याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही, याची जबाबदारी निश्चित करून त्वरित शासन व्हावे, तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेतलं जाईल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिल्याने पोलीस प्रशासनाची तारांबळ उडाली. अखेर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर या ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याचे मान्य झाल्यानंतर आंदोलन संपले. दरम्यान आंदोलन काळात उपस्थितांनी वेगवेगळ्या भाषेत संतापाला वाट मोकळी करून दिली. दररोज अपघातात निष्पाप बळी पडत असताना प्रशासन मात्र कोणतीही दखल घेत नाही. नगर कोपरगाव रस्ता मृत्यूचा सापळा बनलेला आहे. रस्त्याच्या डागडुजीवर कोट्यवधी रुपयांचा खर्च कुठे गेला असा सवाल श्री तनपुरे यांनी केलाय. नव्याने नेमण्यात आलेल्या ठेकेदाराबद्दल आमची कोणतीही तक्रार नाही. त्यांनी अजून काम सुरू केलेलं नाही. उलट या कामी आम्ही त्यांना सहकार्य करू, परंतु पूर्वीच्या ठेकेदारांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार करून माती खाल्ली. खरे तर त्यांच्यावरच गुन्हे दाखल झाले पाहिजेत. थातूर मातूर कामे करून ठेकेदार पळून गेले आणि यास जबाबदार कोण? कमी दराने निविदा स्वीकारून भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कठोर शासन व्हावे अशी मागणी केली गेली. रस्त्याने जाणारा प्रवासी आणि नागरिक घरी सुखरूप जाणार की नाही इतकी भयानक अवस्था परिस्थिती या रस्त्यामुळे झालेली आहे. शालेय विद्यार्थी आणि वयोवृद्ध नागरिकांचा जीव मुठीत धरावा लागतो आहे. असे असताना निष्ठुर प्रशासन दखल घेत नसल्याने उद्रेक वाढत चाललेला आहे. वेळीच उपाययोजना केल्या नाहीत तर रस्त्याने ये जा करण्याचा कोणताही भरोसा उरणार नाही. इतकी भयानक परिस्थिती निर्माण झाली असल्याचं श्री तनपुरे यांनी नमूद केलेलं आहे. यावेळी संतोष चोळके, कांता तनपुरे, रवी मोरे, विक्रम गाडे, निलेश जगधने, ज्ञानेश्वर जगदाने, कांता तनपुरे यासह अनेकांनी आपल्या भाषणातून संतापाला वाट मोकळी करून दिली. राहुरी फॅक्टरी येथे रास्ता रोको करणाऱ्या 9 आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले, ते तातडीने मागे घ्यावेत ही मागणी नियमाच्या कक्षेत बसवून मान्य करण्याचे जाहीर झाले. तर नगर कोपरगाव रस्त्यावरील अवजड वाहतूक या मार्गावरून न जाता वळवण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले. सुमारे 2.5 तासानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला.
त्यानंतर पुढील अंत्यसंस्कार करण्यात आले. चौकट आंदोलन काळात येत्या दोन्ही बाजूंनी सुमारे 6 ते 7 किलोमीटर लांबपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. अनेक वर्षानंतर नगर कोपरगाव रस्त्यावर सुमारे 3 तास रास्ता रोको आंदोलन झाले. आंदोलनात प्रचंड संख्येनं नागरिक सहभागी झाल्याची नोंद झाली. अपघातातील मयताचा मृतदेह रुग्णवाहिकेत ठेवून आंदोलन झाले. यावेळी नातेवाईक उपस्थित होते. गेल्या 4 दिवसांपूर्वीच राहुरी तहसील कार्यालयासमोर दशक्रिया विधी आंदोलन झाले होते. दिवसेंदिवस तीव्रता वाढत चालल्याने नगर कोपरगाव राष्ट्रीय महामार्ग मृत्यूचा सापळा बनला असल्याचं अनेकांचं ठाम मत बनलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी.